सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड अठ्याहत्तरमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नाते आणि नात्याला दिलेलं नाव कधीकधी कोणत्या अवस्थेत जातं ते कळत नाही. कोणी मधुर बोलतात, कोणी कडू बोलतात, कोणी गोड बोलतात, कोणी खारट बोलतात, कोणी तिखट बोलतात, कोणी आंबट बोलतात. व वेगवेगळ्या चवीनुसार बोलणं असतं. आणि तिखट बोलणारे तर नकोच असतात, कडू बोलणारे नकोच नको असतात. पण त्याच्यातही दोन्ही प्रकारे बोलणारे लोक, आपल्या धर्म जातीला जपणारे, त्याचा बँडबाजा वाजवणारे लोक नाव विचारतात. आणि त्यात मला एक नाव भेटलं, ते कडू बो गोड बोले. ऐका तर, कडू गोड बोले ह्या गझलेने मी सुरुवात करीत आहे. तर ऐका. <coughs> कडू गोड बोले कसे फूल झाले, कडू गोड बोले कसे फूल झाले, जसे नाव घ्यावे तसे गोल झाले. कडू गोड बोले कसे फूल झाले, जसे नाव घ्यावे तसे गोल झाले. किती सोसले मी उन्हाळे उन्हाळे, किती सोसले मी उन्हाळे उन्हाळे, जळे आग लावे तरी ओल झाले. कडू गोड बोले कसे <clears throat> फूल झाले, जसे नाव घ्यावे तसे ओल झाले. विकाया निघाले स्वतःची प्रतिष्ठा, विकाया निघाले स्वतःची प्रतिष्ठा नको त्या ठिकाणी, किती झोल झाले कडू गोड बोले कसे फोल झाले. <clears throat> म्हणू वाजवू का खडी बोल पुंगी, म्हणू म्हणे वाजवू का खडी बोल पुंगी, जुन्या कातड्यांचे नवे ढोल झाले, कडू गोड बोले कसे फोल झाले. दगाबाज झाल्या रूढी धर्म जाती, दगाबाज झाल्या रूढी धर्म जाती, सतीच्या प्रथेने रिते मूल झाले, कडू गोड बोले कसे फोल झाले. जसे नाव घ्यावे तसे गोल झाले, कडू गोड बोले. मित्रांनो, कडू गोड बोले या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण या व्हिडिओला किंवा या चॅनलला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब्स केलं नसेल तर याला अवश्य सबस्क्राईब्स करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.